नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चोट्याचे लाडू. हो, या लाडूंना आम्ही चोट्याचे लाडू म्हणतो. लाडू करताना तुम्ही पहा, या लाडूंना तुम्ही काय म्हणतात ते मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. चला तर आपण करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हा मेजरमेंट कप घेतला आहे, एक कप मैदा घ्यायचा आहे आणि हा एक वन फोर्थ कप आहे, म्हणजे अगदी पाव कप आपल्याला रवा घ्यायचा आहे. आता हे मिक्स करून आपल्याला गाळून घ्यायचे. यात आपण आता तेलाचं मोहन टाकायचं आहे. पहिले थोडं तेल टाकून त्याला मिक्स करून घेऊयात. तेल घालून असं छान मळून घ्यायचं आहे. हे पहा, मूठ पडते म्हणजे तेलाचं मोहन पुरेसं आहे. छान झालं आहे आता. इतकं तेल पुरे आहे, खूप पण नाही टाकायचं. आणि हे अगदी एका कपाचं आपण करतोय. तर आपण याला दुधात भिजवून घेऊयात. दुधात भिजवल्याने अतिशय सुंदर लागतात हे लाडू. एक कप दूध पूर्ण लागले. यात रवा असल्यामुळे याला थोडंसं मऊ मळायचं, खूप घट्ट पण नाही मळायचं. रवा फुलेल यात थोडासा. छान मळून झालं आहे, अतिशय मऊ असा छान गोळा मळून झाला आहे. आता याला आपण एक दहा मिनटं झाकून ठेवूयात. हा गोळा भिजून दहा मिनटं झाली आहे. पहा, छान मऊ होऊन गेला आहे आता हा गोळा. आता याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दोन भाग करून घेऊयात. आणि एका भागाचे आपल्याला आता पूर्ण पोळपाट भरून लाटून घ्यायचं आहे. हे खूप बारीक नाही लाटायचं आहे, असं जाडसरच लाटायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याचे खूप छोटे शंकरपाळे नाही करायचे आपल्याला, असे मोठे मोठे तुकडे करायचे आहेत. आणि हे आपण आता बाजूला काढून घेऊयात. दुसरा गोळा पण आपण त्याच पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. दुसरे पण आपण असं लाटून घ्यायचं आहे.
लागलं का रे मम्मी तर?
आता हे केलेले शंकरपाळे आपल्याला गरम तेलात तळून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेमवर तळायचे. छान खरपूस तळून घेऊयात, जास्त लाल नाही करायचे आहेत आपल्याला हे. पाहू शकता सगळे शंकरपाळे छान तळून झाले आहे. तर गॅस बंद करून देऊयात.
ही असे चार चार शंकरपाळे घ्यायचे आणि आपल्याला लाटून त्यांना त्याचा एक छानसा बारीक भुगा तयार करून घ्यायचा आहे. अतिशय सुंदर झालेलं आहे, प्रमाणात घेतलं आहे त्यामुळे अतिशय मऊ झाले, मस्त चुरमा तयार होणार आहे. हे हाताने चुरून घेतलं आहे, पण आपल्याला लाडू करण्यासाठी खूप बारीक करायचं आहे. गार पण झाले त्यामुळे आता आपण याला थोडंसं मिक्सरला फिरवून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आपलं हे सगळं दळून झालं आहे, छान तयार झालं आहे हे भुगा. हा भुगा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. पहा, एक कप, दोन, तीन कप हा भुगा आलेला आहे. आता याला प्रमाणात साखर घालायची आहे. जेवढा हा भुगा त्याची निम्मे साखर आपल्याला घालायची आहे. आता पिठी साखर घालायची आहे. हे आपलं तीन कप आलं आहे, त्याला आता आपण दीड कप पिठी साखर त्यात घालायची आपल्याला. एक कप आणि हा अर्धा कप निम्मे साखर घालायची असते. आणि याला छान आता मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. वेलदोडे जायफळचं कूट आहे हे, ते घालूया आपण चवीप्रमाणे. आणि याला एकजीव करताना आपल्याला याला तुपाच्या साहाय्याने आपण याला क घट्ट करणार आहोत, म्हणजे लाडू वळता येईल असं. सुरुवातीला आपण एक चार चमचे तूप घालूया. साजूक तूप वापरायचं आहे. तर त्याला मस्त एकजीव करून घेऊयात. असं छान दोघं हाताने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. साखर, तूप, वेलची जायफळची पूड घातली आहे, अशी सुंदर वास येतोय. आणि असं एकदा बांधून पाहायचं, तुपाची गरज आहे की नाही आपल्याला आता समजेल. हे पहा, लाडू छान वळला जातोय, खूप सुंदर लाडू होतोय. त्याला थोडा फोडून पाहूयात. छान दोन तुकडे होत आहेत मस्त. चला तर मग आपण आता हे सगळे लाडू वळून घेऊयात. हा आपले सर्व चोट्याचे लाडू तयार झाले आहेत. चोट्याचे लाडूंची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.